MaharashtraLokNews channel.
कमलापूर येथील विवाह सोहळ्यात आरक्षण उपवर्गीकरणासाठी युवकांनी महामोर्चात सामील होण्याचे आवाहन. जिवती अठरा जिवती तालुक्यातील कमलापूर येथे आज दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी गोतावळे परिवार व कोमले परिवार यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. या विवाह सोहळ्यात वधूवरास शुभाशीर्वाद देऊन पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या व विवाह सोहळ्यासाठी तालुक्यातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी विवाह सोहळ्यात मुंबई येथील आझाद मैदानावर होणाऱ्या वीस तारखेला महामोर्चात सर्वांनी उपस्थित राहण्यासंदर्भात मार्गदर्शन प्राध्यापक सुग्रीव गोतावळे यांनी केले व सर्वांना पत्रके वाटप करण्यात आले व उपवर्गीकरण मातंग समाजासाठी किती महत्त्वाचे आहे यासाठी सर्व विभागातील अधिकारी, कर्मचारी, उद्योजक, व्यावसायिक कर्मचारी या सर्व कर्मचाऱ्यांनी स्वतःला जाणे होते नसेल तर आपण दुसऱ्याला जाण्यासाठी सहकार्य करावे अशी विनंती वजा आवाहन त्यांना करण्यात आले आहे. त्यामुळे समाजातील एकीचे दर्शन होईल. हा लढा कोणाचा एकाचा नसून सर्व समाजाचा आहे, यासाठी सर्वांनी येण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित श्री नागनाथ महाराज तोगरे, दत्ताजी गायकवाड, विजयकुमार कांबळे, राजकुमार जाधव, सावंत जाधव, श्री टोंपे, श्री तोगरे, सूर्यकांत कोमले, श्री वाघमारे, रोहन दुगढो दुग दुधगोंडे, अजय गोतावले, परमेश्वर गवाले, ढगे महाराज, रमेश भालेराव इत्यादी कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.